काल जरांगी पाटलांनी एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे आणि त्यावर त्यांनी असं वक्तव्य केलेलं की मी हिंदू आहे पाटील नाही जरांगी सारखा चाटळ माणूस महाराष्ट्रात नाही तर जरांगीला आता हिंदू काळाला नाही ज्यावेळेस नोमानी बोकांडीवर घेतले होते त्यावेळेस जरांगीचं हिंदुत्व कुठं गेलं होतं जरांगीला काय माहितीये जरांगी किती कोठ्या मंदिरात गेलाय का कुणाला का? काय बोलायचे जरांगीला म्हणजे जरांगीचा सध्या खर तर मेंदू सडलेला आहे जरांगीच्या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे ना त्याच्याऐवजी त्याला आता बाराच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची <सथ> तात्काळ गरज आहे कारण की जरांगीचं काही दुखतच नाही त्याची इथं टीआरपी राहील नाही जरांगीच्या मागे कोणी राहील नाही आंतरवाली सराठी प्रेस प्रेसवाले सुद्धा मीडिया मीडियावाले सुद्धा त्याला विचारायला ढुमकायला सुद्धा जात नाहीत त्यामुळे जरांगी आता काय करतो हॉस्पिटल मध्ये जाऊन वाकडा तिकडा पडवतो त्याच्या अंगावर एक ब्लँकेट घ्यायचा आणि तिथे जाऊन प्रेस घेण्याचं काम जारांगीचं काम सुरू जारांगीचं काही राहिलं नाही त्यामुळे जरांगीचं आता हे काहीतरी कुठतरी पुन्हा वाद वाढवण्याचे ड्रेस करण्याचे प्रयत्न सुरू येतं परंतु सर्व मराठा समाज असं ओबीसी दलित मुस्लिम सर्व समाजाला माझी कळकळीची विनंती जरांगी सारख्या पागल माणसाच्या नादी आता कोणी लागलं नाही पाहिजे अशी माझी विनंती व्हायरल होत त्याबद्दल आपलं एकतर तो व्हिडिओ माझ्या मते महाशिवरात्रीच्या दिवशीचा नाही तो व्हिडिओ अगदी दोन अडीच महिन्यापूर्वीचा आहे महाशिवरात्रीच्या दिवशीचा व्हिडिओ असता तर तिथं गर्दी दिसली अशी तुम्हाला काही गर्दी नाही आणि दुसरी गोष्ट जो कैलास बोराडेचा व्हिडिओ आहे ना तो तर कैलास बोराडे हा महादेवाचा निश्चिम भक्त आहे कैलास बोराडे अगदी म्हणजे महादेवाला कायम त्याच्या बोलण्यातून त्याला डाग देताना सुद्धा महादेवा महादेवा म्हणून त्याचा उच्चार करत होता महादेवाच्या नंदीला त्यांनी कवटाळलेला आहे पण जरांगीला कुठं अकल आहे जरांगीच्या मी, मी तर मग जरांगी कधी मंदिरातच गेलेलं नाही जारांगीला मंदिर माहितीये बार धाबे हे जरांगीला शहागडच्या आसपासचे सगळे तेवढंच माहितीये जरांगी कधी आयुष्यात गेले का हे लोक चपटी मारणारा जरांगीला काय माहिती महादेवाची भक्ती काय असती जरांगीने कधी बघितलंय का महादेवाच्या मंदिरामध्ये अर्ध जावं लागत असतं शरीरावर फक्त लुंगी घालून धोतर घालून जिथे पुजारी असतात हे असे असतात आणि महादेवाची आपण ज्यावेळेस अभिषेक करतो त्यावेळेस आपल्याला ब्राह्मण देवता जे असतात ते आपल्याला सांगतात की अंगावर शर्ट असेल बनियन असेल काढून घ्या फक्त जी खाली आपल्या पॅन्ट असेल ही एवढं ठेवा आणि जरांगी त्याचं राजकारण करायला जरांगीला जर कळत असतं तर जरांगीने ह्या गोष्टी केल्या असतात जरांगी म्हणतो आम्ही जातीवाद वाढवतो जरांगी काय करायला लागला म्हणजे आरोपींना पाठीशी घालायचं खरं तर जरांगीचं आणि नवनाथ दौडच्या बोलण्याची शिडीयार तपासण्याची मी मागणी केली ते गृह विभागाने तात्काळ त्याची शिडीयार तपासली पाहिजे नवनाथ दौड़चा मोठा संबंध आहे ह्या माझा जरांगी आज सुद्धा आरोप आहे याला जरांगीच्या तात्काळ मुसक्या आवडल्या पाहिजे जरांगी नवनाथ दौडचा आका आहे म्हणजे त्या मारणाऱ्या म्हणजे कैलास दौडचा आका नवनाथ दौड आणि नवनाथ दौडचा आका मनोजांगी त्यामुळे जरांगीच्या मुषक्या आवडल्या पाहिजे खरंतर जारांगीच्या शिरियार तपासा आहे म्हणून जरांगी कुठतरी नौटंकी करण्याचं जारांगीच काम सुरू आहे याच्यामध्ये कुठलाही काही संबंध नाही अगदी म्हणजे भक्तीत लीन होऊन तल्लीन होऊन तो महादेवाच्या नंदीला एकदम असा कवटाळण्याचं काम कैलास बोराडे यांनी केलं त्याच्यामध्ये काही कुठेही चुकीचं नाही परंतु जारांगीने याच्यामध्ये इव्हेंट करून कुठतरी ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न आहे जारांगीचा ज्याप्रमाणे आम्ही संतोष भाई या देशमुखांच्या प्रकरणात आम्ही कधी म्हटलो नाही आम्ही ज्या ज्या वेळी समतोष बायांचे आम्हाला प्रश्न विचारते त्यावेळी आम्ही सांगायचं किंवा जे कोणी आरोपी असतील जे कोणी नारादे असतील यांना तात्काळ अटक झाली पाहिजे फाशी झाली पाहिजे परंतु एखाद्या छोट्या जातीतला जर माणूस त्याच्यावर अन्याय होत असेल तर जरांगी जर जातीवाद करत असेल जरांगी जर छोट्या जातीतल्या माणसाला जर न्याय मिळवून देण्यासाठी न्याय मिळवून देण्याच्या विरोधात असेल तर जरांगी किती जातीवादी आहे हे करतं मग आता मुस्लिम समाजाने सुद्धा ओळखून घेतलं पाहिजे दलित समाजाने ओळखून घेतलं पाहिजे कारण की आता कट्टर हिंदू म्हणायला लागला त्यावेळेस नोमानी बोकांडीवर घेतले त्यावेळेस राजरत्न बोकांडीवर घेतले म्हणजे येणाऱ्या काळात तो दलित समाजाला सुद्धा बाजूला ढकलण्याचं काम करत हा नौटंकी त्याचा विषय संपलेला आहे पहिलेच